नमस्कार मित्रांनो, शेळीपालन आणि घरगुती उपचार या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात याबद्दल आपल्या प्रतिक्रिया, आपल्या सूचना मला कमेंट्स करा. स्वागत. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात याबद्दल आपल्या प्रतिक्रिया, आपल्या सूचना मला कमेंट्स करा. त्याचप्रमाणे जर तुम्ही माझे हे चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात मी जे काही व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे करड्यांच्या जन्माला येण्याची पद्धती. मित्रांनो, हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वांना माहिती असण्यासारखा आजचा विषय आहे, कारण कारण बऱ्याच वेळा शेळी जेव्हा प्रसव किडीमध्ये जाते तर आपल्याला काय काय करावं लागतं किंवा कोणत्या कोणत्या प्रकारे शेळीची डिलिव्हरी होऊ शकते हे माहिती असणे प्रत्येक शेळी पालकाला तेवढेच महत्त्वाचे आहे जेवढे की आपल्याला शेळी पालनामध्ये असणे असावी लागते. मित्रांनो, शेळीपालन व्यवसायात करडांचा जन्म खऱ्या अर्थाने शेळीपालन व्यवसायातील उत्पन्न आहे. शेळी माजावर आल्यापासून ते करडांना जन्म देईपर्यंत शेळीला व्यवस्थित जोपासणे फार महत्त्वाचे आहे. ही शेळीपालन व्यवसायातील एक फॅक्टरीच किंवा मशीनच म्हणावी लागेल, कारण त्याच्यापासूनच आपल्याला उत्पन्न मिळते. शेळी जेव्हा करडांना जन्म देण्याची वेळ येते तेव्हा आपल्याला कामाची पूर्ण माहिती असणे गरजेचे आहे. शेळीला कामाची पूर्ण माहिती असणे गरजेचे आहे. शेळी जेव्हा करडांना जन्म देते तेव्हा शेळीला आपली मदत सुद्धा लागते. करिता जर आपल्याकडे करडे कशा पद्धतीने जन्माला येतील व आपले काम काय यासंबंधी माहिती नसेल तर फार पंचायत किंवा फार त्रास होतो. परिणामी यासाठीच मी हा एक व्हिडिओ, तर मित्रांनो यासंबंधी माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघूया करडे जन्माला येण्या अगोदर करावयाची तयारी. मित्रांनो, शेळीचा प्रसव काळ जवळ आला की शेळ्यांची काळजी घेणे अति महत्त्वाचे असते. अशा वेळेस शेळीला गर्दीपासून म्हणजेच कळपापासून दूर ठेवावे. स्वच्छ आणि हवादार ठिकाणी शेळीला ठेवावे. प्रसव काळात शेळ्यांवर लक्ष देणे महत्त्वाचे असते, कारण करडांना जन्म देते वेळेस आपली गरज तिला भासू शकते. शेळी ज्या जागेवर आहे त्या जागेवर गवत किंवा अशी सोय करावी जेणेकरून शेळी शेडच्या किंवा शेडच्या फरशीच्या किंवा मातीच्या संपर्कात येणार नाही. मित्रांनो, हे अशासाठी करावे, बऱ्याच वेळा शेळी बऱ्याच वेळा शेळी करडांना जन्म देते वेळेस करडे हे व पोटातून बाहेर निघताना जमिनीवर आदळते, त्यामुळे बऱ्याच वेळा करडांना मार सुद्धा लागतो आणि इतक्या लहान वयात करडांना जर मार लागला तर त्या त्याच्या जीवाला धोका सुद्धा असू शकतो. करिता शेळीला ज्या प्रसव प्रजननासाठी बांधलेले आहे त्या ठिकाणी गवत, म्हणजे सुकलेलं गवत किंवा रेती किंवा असे काही टाका अंथरुणावे, जेणेकरून करडं वरून जरी पडलं तरी त्याला इजा होणार नाही. प्रजननाच्या दोन हप्ते अगोदर शेळीच्या मागील भागातील स्नायू हे शिथिल आणि नरम होतात. प्रजननाच्या तीन किंवा चार दिवसाआधी शेळीची कास ही पहिल्या वेळेस करडं देणारी शेळी ही वरील लक्षणे प्रजननाच्या दोन किंवा तीन हप्ते किंवा प्रजननाच्या वेळेपर्यंत दाखवत नाही. म्हणजेच जी शे शेळी पहिलाडू आहे त्या शेळीला हे जे मी तुम्हाला वर सांगितलेले लक्षणे आहे हे लवकर दिसत नाहीत. प्रजननाच्या एक किंवा दोन दिवसा अगोदर शेळी ही अस्वस्थ दिसते, ती जमिनीवर पायाने खोडते आणि वारंवार जमिनीवर बसते. प्रजननाच्या बारा तास अगोदर प्रसव पीडेमुळे शेळीला त्रास होतो, परंतु ओरडते. तिची शेपटी ही सरळ किंवा थोडी उंच उठलेली दिसते. गाभण शेळीच्या कासेत बदल होतात. तिची तसेच गाभण शेळी ही स्वतःला कळपापासून लांब ठेवते. शेळीची कास ही दुधाने भरलेली असते. हे ते हे असे काही संकेत आहेत की ज्यामुळे शेळीची प्रसव वेळ जवळ आली आहे हे कळते. चला तर मित्रांनो, आता आपल्या जन्माला येण्याच्या विविध पद्धती. मित्रांनो, करडे जन्माला येण्याच्या विविध पद्धती आपल्याला माहीत असणे फार गरजेचे आहे, कारण प्रत्येक वेळेस शेळी ही नॉर्मल प्रजनन होत नाही.
मित्रांनो, शेळीची प्रजनन करण्याची दोन पद्धती आहेत. एक प्रजनन करण्याची दोन पद्धती आहेत. एक आहे सामान्य प्रजनन आणि दुसरं आहे अवघड म्हणजेच कठीण प्रजनन. हे दोन प्रजननाचे प्रकार असतात. या दोन प्र-, प्रकारच्या प्रजननासाठी आपल्याला तयार असावे लागते. याची पूर्ण माहिती व प्रजननाच्या वेळेस शेळीला कशी मदत करावी हे मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगत आहे. तरी लक्ष देऊन आणि मन लावून हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, तर आता बघ म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी ही एक नैसर्गिक पद्धत आहे. या पद्धतीत आपल्याला शेळीला खास काही मदत करण्याची आवश्यकता पडत नाही. सामान्य प्रजननाला साधारणतः पाच तास लागतात. चार तास गर्भाशय विस्ताराला आणि एक तास प्रजननाला. या प्रकारात करडे हे सरळ असते व एक पाय येतो. करड्याच्या मागचा पाय आणि डोकं हे दोन्ही गुडघ्याच्या मधात असते. ज्याप्रमाणे आपण पाण्यात पोहण्यासाठी सूर मारतो म्हणजे दोन्ही हात वर कर कानाभोवती करतो, अगदी तशीच अवस्था ही करड्याची असते. शेळीच्या पाण्याची पिशवी फाटल्यावर तीस ते एक तास प्रजननाला लागू शकते. मित्रांनो, फोटो दाखवल्याप्रमाणे शेळीच्या गर्भाशयात सामान्य प्रजननाच्या वेळी करड्याची स्थिती अशी असते. जसं की मी तुम्हाला मागे सांगितले की ज्याप्रमाणे आपण पाण्यामध्ये सूर मारण्यासाठी आपले दोन्ही आपले दोन्ही हात कानाभोवती नेतो, बिलकुल तशीच पोझिशन किंवा तशीच स्थिती ही त्या करड्याची असते. ही सामान्य प्रजननाची प्रजननाची स्थिती आहे. यामध्ये शेळीलाही जास्त त्रास होत नाही आणि करड्याला सुद्धा जास्त त्रास होत नाही. जर सामान्य दार जात जोर लावत असेल तर तीस मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत असेल आणि पाण्याची पिशवी किंवा करड्याच्या शरीराचा भाग जर बाहेर येत नसेल तर अशा वेळेस आपल्याला शेळीची मदत करावी लागते. एक करडं दिल्यानंतर शेळीचा वार म्हणजे प्लेसेंटा बाहेर येत नसेल तर समजावे की शेळीला जुडे किंवा शेळीचा वार म्हणजे प्लेसेंटा बाहेर येत नसेल तर समजावे की शेळीला जुडे किंवा तिडे करडे आहेत. यावेळेस सुद्धा आपल्याला प्रजननासाठी शेळीची मदत करावी लागते.
मित्रांनो, आता पुढचा मुद्दा बघूया, अवघड म्हणजे कठीण प्रजनन. सामान्य प्रजननाच्या विरुद्ध जर एक पाय किंवा पाण्यात सूर मारण्याच्या अवस्थेत प्रमाणे करडे बाहेर येत नसेल तर तो अवस्था कठीण प्रजनन किंवा अवघड प्रजनन म्हणावे. यात या पद्धतीमध्ये शेळीला व करडाला करडाच्या जीवाला धोका असतो. करिता असे लक्षण दिसताच अनुभवी शेळीपालक किंवा पशुचिकित्सक यांना बोलवावे. फोटो फोटो दाखवल्याप्रमाणे शेळीच्या गर्भाशयात अवघड किंवा कठीण प्रजननाच्या वेळी करडाची स्थिती असते. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही फोटो क्रमांक एक मध्ये बघू शकता की या अवस्थेमध्ये करडाचे करडाचे तोंड पुढे आलेले आहे. हे एक अवघड प्रजननाचं एक स्थिती आहे. नंबर दोन फोटोमध्ये तुम्हाला एक पाय मागे मुडलेला आणि एक पाय पुढे आणि तोंड पुढे ही अवस्था आहे. हे सुद्धा एक अवघड प्रजननाची स्थिती आहे. फोटो तीन मध्ये करड जे आहे हे पूर्ण उलट फिरलेलं आहे, त्याचे मागचे पाय बाहेर येत आहेत आणि डोकं आणि पुढचे पाय हे आतमध्ये आहेत. यामध्ये शेळीला भरपूर त्रास होतो. यावेळेस शेळीला आपलं आपल्याला भरपूर मदत करावी लागते. नंबर चार फोटोची स्थिती ही फारच अवघड आहे. यामध्ये आपल्याला हंड्रेड पर्सेंट म्हणजे पूर्णपणे शेळीची मदत करावी लागते. शेळीच्या गुदद्वारात हात टाकून आपल्याला त्या करड्याची स्थिती व्यवस्थित करावी लागते. बघा, तुम्हाला बघता येईल की फोटो क्रमांक चार मध्ये करडांचे चारही पाय हे जमा झालेले आहेत आणि करडाचा पृष्ठभाग म्हणजे करडाचा मागील भाग हा शेळीच्या गुदद्वाराकडे आहे. या स्थितीमध्ये आपल्याला शेळीच्या गुदद्वारामध्ये हात टाकून करडाचे पाय हळू मागे ओढून हळूहळू त्याला बाहेर काढावे लागते. म्हणजेच फोटो फोटो क्रमांक तीन नुसार त्याची स्थिती बनावी लागते, करावी लागते.
फोटो क्रमांक पाच म्हणजे खालच्या ओळीतील पहिला फोटो हा ट्विन्स म्हणजे जुळे करडं होण्याच्या स्थितीचा आहे. जुने शेळीला फार त्रास होतो आणि त्यामध्येच जर जुळे करडे हे अवघड स्थितीमध्ये असले तर शेळीला आपली मदत ही लागते म्हणजे लागतेच. नंबर सहा मध्ये सुद्धा जुळे करडे आहेत. यामध्ये एक करडं हे सा-, सामान्य पद्धतीमध्ये आहे तर दुसरं करडं सामान्य पद्धतीमध्ये आहे तर दुसरं करडं हे जे डिलिव्हरी होईल तेव्हा ते अवघड पद्धतीमध्ये होईल. आणि नंबर सात, नंबर सातचा फोटो हा फार कठीण प्र-, प्रजननासाठी आहे. यामध्ये करडाचे दोन्ही पाय तर बाहेर आलेले आहेत, पण यामध्ये अनुभवी किंवा वेटरनरी डॉक्टरची मदत घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण जर शेळीचे दोन्ही पाय म्हणजे करडाचे दोन्ही पाय जर ओढण्याचा प्रयत्न केला तर करडाच्या मानेला हे मान आतमध्ये मुडल्या म्हणजे आतमध्ये मुडलेली असल्यामुळे कर-, करडाचा जीव सुद्धा मध्ये मुडलेली असल्यामुळे कर-, करडाचा जीव सुद्धा जाण्याचा धोका असतो. करिता यामध्ये तज्ज्ञ किंवा अनुभवी किंवा प-, पशुचिकित्सक यांची मदत घेणे हे हे कधीही फायद्याचे ठरेल. करडाला जन्म दिला तर करडाची नाळ ही नैसर्गिकरित्या तुट-, तुटण्याची वाट बघावी आणि जर पाण्याची पिशवी म्हणजे प्लेसेंटा फुटली नसेल तर आपण तिला फोडावे. नवजात करडाला शेळी चाटते, त्यामुळे करडाच्या शरीरात रक्तसंचार वाढतो. सामान्य पद्धतीने जन्मलेले करडे हे नैसर्गिकरित्या लवकर आपल्या पायावर उभे राहते, राहण्याचा प्रयत्न करते आणि शेळीचे स्तन शोधते. जर करडे हे जन्मल्यानंतर निस्तेज आणि निर्जीव वाटत असेल तर त्या करडाला सुती कपड्याने चोळावे आणि तरीसुद्धा ते निर्जीव वाटत असेल तर त्याच्या छातीला म्हणजे हृदयाला हळूवार बोटाच्या सहाय्याने हळूहळू पंपिंग करावे म्हणजे दाबावे, जेणेकरून त्याचं रूपावे जेणेकरून त्याचं हृदय हे पुनर् पुनर्जीवित होईल आणि करडाला शुद्धी येईल.
चला तर मित्रांनो, आजच्या आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. पुढेही अशाच शेळीपालन संबंधी या चिन्हाला क्लिक करा. तुमचे मत, तुमच्या सूचना मला कमेंट्स करा. मित्रांनो, तुम्हाला हे माझे व्हिडिओ कसे वाटले हे मला जरूर कळवा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे seven eight seven five five zero eight four double eight. मराठीत सांगतो, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. चला तर मित्रांनो. मी.